शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी पेपर फुटी प्रकरणी तुकाराम सुपे अटकेत आहे. मात्र याच तुकाराम सुपेचं छुपं घबाड दिवसेंदिवस उघड होत आहे. पुणे पोलिसांनी आतापर्यंत तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाखांचं घबाड जप्त केलं. पाहूया त्यावर आधारित हा एक रिपोर्ट.
तुकाराम सुपेच्या घरी तिसरी धाड, सापडलं कोट्यवधींचं घबाड. पेपरफुटी प्रकरणातील आरोपीच्या घरातून तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख जप्त. परीक्षा घोटाळ्याचे तार मंत्रालयापर्यंत, विरोधकांनी सरकारला घेरलं.
सभापती महोदय, विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळतात. एकदा नाही, म्हाडा झालं, पोलीस भरती झालं, त्या ठिकाणी टीईटी झालं, आज विद्यार्थी आरोग्य विभागाचं कडचं झालं, नंतर तुम्ही परीक्षा रद्द करणार.
शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी पेपर फुटीचा सूत्रधार तुकाराम सुपेच्या घरातून दिवसेंदिवस कोट्यवधींची घबाड सापडतायत. पुणे पोलिसांनी तिसऱ्यांदा टाकलेल्या धाडीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचा अध्यक्ष तुकाराम सुपेच्या घरी आणि कार्यालयांमध्ये तेहतीस लाखांची रोकड सापडली. तर आता एकूण तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख जप्त करण्यात आले. सुपेच्या घरी आतापर्यंत किती कोटींचं घबाड सापडलं ते पहा. पहिल्या धाडीत अठ्ठ्याऐंशी लाख रुपये जप्त करण्यात आले. दुसऱ्या धाडीत दोन कोटी रोकड आणि सत्तर लाखांचं दीड किलो सोनं सापडलं. तिसऱ्या धाडीत तेहतीस लाख रुपये जप्त करण्यात आले.
नाही, गेले चोवीस तासामध्ये आपण ठिकठिकाणी छापे मारून जवळपास एक ठिकाणी पाच लाख, एक ठिकाणी वीस लाख, एक ठिकाणी तेहतीस लाख असा कॅश आपण सीज केलेला आहे. जवळपास सुपेच्याकडून आम्ही आत्तापर्यंत तीन कोटी पंधरा लाख कॅश आणि काही गोल्ड म्हणजे सेवन्टी लॅकच्या जवळपास गोल्ड आपण सीज केलेले आहेत आणि पुढील इन्व्हेस्टिगेशन तपास आपला सुरू आहे.
परीक्षा घोटाळा प्रकरणात आतापर्यंत महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेचा अध्यक्ष तुकाराम सुपे, माजी अध्यक्ष सुखदेव डेरे, बंगळुरूमधून जीए टेक्नॉलॉजीचा संचालक प्रितेश देशमुख याच्यासह बीडमधून संजय सानप या मुख्य सूत्रधारांना अटक करण्यात आली. मात्र या प्रकरणाचे धागेदोरे अगदी मंत्रालयापर्यंत पोहोचल्याचा आरोप करत विरोधकांनी अधिवेशनामध्ये सत्ताधाऱ्यांना चांगलंच घेरलं. तसंच प्रकरणाच्या सीबीआय चौकशीची मागणीही केली.
कारण अजूनही सरकार हे खूप लाईटली घेत आहे. हां, सगळी सगळी क्रोनॉलॉजी, सगळा घटनाक्रम माननीय देवेंद्रजींनी सभागृहात मांडला आहे.
कसं बोगस कंपन्यांनाही कामं दिली, ब्लॅकलिस्टेड कंपन्यांनाही कामं दिली, याच्यातून कसे सरकारी अधिकाऱ्यांकडे प्रचंड रोकड सापडते, सोनं सापडत आहे, कशाच्या लिंक मंत्रालयापर्यंत आले, सगळं मांडलं आहे. आता इतकं गेंड्याच्या कातडीचं गेंड्यालाही लाज वाटावी असं सरकार झालं आहे की त्यावरही ते काही बोलत नाही आहेत. तुम्हाला सीबीआय इन्क्वायरी नको आहे ना, आमची सीबीआय इन्क्वायरीची मागणी आहे.
सभापती महोदय, विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळतात. एकदा नाही म्हाडा झालं, पोलीस भरती झालं, त्या ठिकाणी टीईटी झालं, आज विद्यार्थी आरोग्य विभागाचं कडचं झालं, नंतर तुम्ही परीक्षा रद्द करणार. सभापती महोदय, विषय माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे. गरीबाची पोरं त्या ठिकाणी येतात, पालक अपेक्षा लावतात आणि आपण त्या ठिकाणी वाटलं की परीक्षा, वाटलं की रद्द. एकाच एकाच दिवशी दोन परीक्षा, एक केंद्र ठाण्यात, दुसरं औरंगाबादमध्ये.
अहो, प्रश्न विचारा हो तुम्ही.
नाही सभापती महोदय, कसं करणार?
आता म्हाडा म्हणते महाआयटीने केलं, महाआयटी म्हणते म्हाडाने केलं, अजून कोणी म्हणतं तिसऱ्यांनी केलं, पण सरकारमध्ये जबाबदारी कोणी घेणार आहे की नाही? पूर्वक याच्यामध्ये सीबीआय इन्क्वायरीची मागणी केली होती. कारण जर हे वरपर्यंत पोहोचत असेल तर पोलीस कारवाई कशी करतील? मी आज हे नक्की कबूल करतो की आतापर्यंत पुणे पोलिसांनी याच्यामध्ये चांगली कारवाई केली आहे.
एका बाजूला पेपर फुटीमुळे विरोधकांनी सरकारला घेरलं, तर दुसरीकडे पुणे पोलीस या संपूर्ण प्रकरणाच्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे आता आणखी कोणते मोठे मासे गळाला लागतायत ते पाहावं लागेल. Yogesh Borse, bureau report, T V nine Marathi.